मॅगी बनवलं. आम्ही शेतात आज मॅगी बनवणार आहोत. आम्ही केला खाल्लाय. मजा करू, खूप सारी मस्ती आणि एन्जॉय. तुम्हाला ना तर हे बघा आमच्या शेतात किती खूबसूरत ते मजा करायची, मस्ती होते ना. मॅगी करणार आहोत, तर enjoy, मस्ती आणि खूप सारी मस्ती. चला मग चालला, मजा केली. संत्रा खाऊ आणि चिवडा खाऊ, मजा करू.
असं ना.
ये. हे बघा, आमचा बाहेरचा मोसम, बाहेरचा मोसम. मॅगी. खायची ती मॅगी. गाईस, तर हा आमच्या शेत आहे. आमच्या तर आम्ही खूप सारी मजा मस्ती करणार आहोत. इथं आग लावली, तिथली आग लावली ती विझली. हे बघा, आमचा डब्बा, त्यात मॅगी बिगी आहे. हे बघा, हे काय आणि हे काय. हाय, हॅलो बोल श्रवण. हॅलो. हाय गाईस बोल. हाय गाईस. माझ्याकडे बघून बोल. हाय गाईस. मॅगी बोल आता, बोल. हाय गाईस, हाय गाईस बोल, हाय गाईस बोल. हाय गाईस, आमच्या एरियात आज मॅगी बनवणार आहेत, बोल. हाय गाईस, आमच्या तर आम्ही शेगडीवर मॅगी बनवणार आहोत, बोल. हाय गाईस बोल. हाय गाईस, आज आम्ही आमच्या शेतावर मॅगी बनवणार आहोत. शेतावर आम्ही मजा मस्ती करू. ये ये, खिचका खिचका, cut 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 cut. आणि आहे ना, आणि आहे ना, माझा भाऊ असाच मस्ती आणि मजा करतो, तर त्याच्यात एक लाईक करा, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. ओके, डन ना? श्रवण. शेतावर, शेतावर, शेतावर. किती गाय दिसतात. नाही आली. काढून आले. शेतात काढून आले. पालटून, श्रवण. पालटून ये.
ए, गटाला वाला काका तिकडं तिकडं.
आता तू पण आता तिकडे आहे की नाही?
आपण खायचे. तर हाय गाईस, मी माझ्या घरून मॅगी आणली शेगडीवर शिजवायला. हे बघा आमची शेगडी आणि आमची टोपशीमध्ये मॅगी. मॅगी मसाला तर जरूर आमची छोटीवाली शेगडी बेबी बेबी. आता आम्ही शेगडी आमची स्टार्ट करणार आहोत. तर स्टार्ट. तर हे आता स्टार्ट. आता स्टार्ट. आता आम्ही ठेवली शेगडी. आता आता मसाला टाकू. तर थोडीशी बॉईल करायची. हे बघा आमची मॅगी. दाखव त्यांना मॅगी. मॅगी दाखव, मॅगी दाखव ना, मॅगी दाखव. आणि मी दिसते दोघाला दाखव ना मॅगी. काय टाकू? काका आता आम्हाला रोज मला भूक लागले आणि मी ह्याच्यासाठी मॅगी बनवते. काका भुकडा या तू पका ठुसतो, हा पका ठुसतो माहिती नाही. त्याच्यात मी मॅगी बनवते. तू दुसते, तू पण दुसता. काका ना काही बाबू मॅगी. आमच्या मीठ मॅगी झाले टेस्टी अँड राईट आणि मस्त मस्त मस्त. चला हे बघा शिजायला उकली आले. हे बघा हे. बाबा एवढे जोरात नको ना करूस, हात भरून. आमची चमचमीत मॅगी. आता आमची चमचमीत मॅगी तयार झाली आहे. हे बघा मस्त आहे ना. ही श्रवणची आणि माझी शेतावरची मॅगी पार्टी. चला गॅस चालू कर, अजून नाही शिजली.
झाली का नाही सफेद आहे. आमची मॅगी तयार झाली बघा. ह्यांनी जास्त पाणी टाकलंय. तुझ्या कटोट कर. हे बघा आमचा, ह्यांनी आमची जास्त मॅगी टाकली. बापरे. तुझी आधी आला रे. हे बघा मॅगी. आम्ही तुला येते दीर्घ आयला पाणी हातावर येड्या. ओ, काय स्वाद आहे याचा. किती मस्त आहे, खूप दार सुंदर.
इकडे बघून बोल.
बघा ज्यूस आमच्या मॅगीचा. बघा आमच्या, हे बघा आमचा मॅगी सूप. मस्त आहे. हे बघा आमच्या मॅगीचा ज्यूस. हो, ते इकडं घे, आतमध्ये घाल. मी पण त्याच्यात खातो. बघा.
अरे, याला काय झालं? नाही, यायला. चिकन रस्ते कुठे झालं आपलं संत्रे? हे आपल्याला करू. पैशानं जमादा.
हा, सोड.
अरे, ह्या काय नाही यायला. यांना तर अजिबात घाबरत नाही.
हा?
नाही, यांना तुम्हाला तर अजिबातच घाबरू नका.
बी. हे बघ, बी.
अरे, राजला फोन लावून बघतो. बसा. फोटो पण काढते.
काका.
फोटो काढ.
हे बघ आमचा काका, त्यांनी आम्हाला काय नाही खाल्ली ठुसका पका पका ठुसका.
श्रवण, मॅगी कुणी दिली तुम्हाला खायला?
दीदीने बनवून. दीदीने बनवून, दीदीने बनवून. का झाली?
नाही,
मी बनवून दिली ना, पण दीदीने बनवून दिली.